कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय मधुभाऊ नवले, त्याचबरोबर डॉक्टर अजितजी नवले आणि आमच्या तिन्ही पक्षांचे तालुका प्रमुख आदरणीय शिवाजी नेहे, त्याचबरोबर मच्छिंद्र धुमाळ आणि सुरेशजी गडाख, सतीशराव भांगरे, सर्वांचं नाव घेत नाही पण सन्मान्य व्यासपीठ आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, खरं म्हणजे ही निवडणूक निवडणुका नेहमीच येतात, लोकसभा असो विधानसभा असो, निवडणुका येतात जातात, पण ही निवडणूक वेगळी आहे. ती का वेगळी आहे? गेले दहा वर्ष ज्यांचं राज्य या देशावर आहे, सत्तेत येताना त्यांनी भूलतापा दिल्या, प्रचंड आश्वासनं दिली, स्वप्न दाखवली, पण सगळं सगळं खोटं निघालं. त्या फक्त थापाच निघाल्या, इलेक्शनचे जुमले निघाले. ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणे आम्ही काळा पैसा परत आणू, आला का काळा पैसा परत? नाही आला. नोटबंदी केली. नोटबंदी करण्याचा उद्देश काय? तर म्हणे काळा पैसा त्यातून निर्माण जो येईल तो आपण चांगल्या कामासाठी वापरू. पण उलट नोटबंदी हा सुद्धा फार मोठा फ्रॉड होता. या लोकांनी त्यांचा काळा पैसा पांढरा केला, अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत रिझर्व्ह बँकमध्ये जमा झाल्या. त्यानंतर काय केलं? भ्रष्टाचारावर टीका करूनच सत्तेत आले नाही. आणि हे तर महाभ्रष्टाचारी आहे. पुढचा भ्रष्टाचार काय? जीएसटी सुद्धा हा ठरून केलेला, कॉर्पोरेटसाठी केलेला मोठा महा महाघोटाळा आहे. सर्वसामान्य जनता त्यामध्ये होरपळली जाते, शोषली जाते. त्यानंतरचा अलीकडचा घोटाळा पीएम केअर फंड. अरे ऑलरेडी पीएम केअर फंड होता की जो रजिस्टर्ड आहे, याने हा प्रायव्हेट केला, हजारो कोटी त्याचा हिशोब यायचाच आहे, दिलाच नाही, कारण आरटीआय मध्ये येतच नाही ते. यात सुद्धा हजारो कोटी जमा केलेले असणार. अलीकडचा पाहिला तर याचा औषधांचा किंवा औषधांच्या माध्यमातून जे आपण म्हणतो ना इलेक्ट्रल बॉन्ड, त्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्याकडून जो पैसा जमा केला. अहो भाजपला म्हणजे आतापर्यंत काँग्रेस इतकी सत्तर पंच्याहत्तर वर्ष या देशावर राज्य करते, त्यांच्याकडे हजार कोटी सुद्धा नाही तो. या भाजपकडे आठ हजार कोटी काहीतरी फंड आहे आणि त्यातील मॅक्सिमम जर पाहिलं तर इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून सगळ्यात जास्त देणगी या भाजपला मिळालेली आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी, शर्मेची गोष्ट अशी, लाजेची गोष्ट अशी आहे की कोरोनाच्या काळात सुद्धा यांनी टाळूवरचं लोण खाल्लं, लोणी खाल्लं. आपण पाहिलं असेल परवा इंग्लंडच्या हायकोर्टामध्ये काही लोक गेले होते, आपल्याकडे जी कोविशिल्ड आहे तीच मूळची लस ऑक्सफर्डनी डेव्हलप केली, त्यांच्याशी टायअप करून सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया पुण्याची, अदर पुण्यावाल्याची, त्यांनी कोविशिल्ड डेव्हलप केलं आणि संपूर्ण भारतामध्ये ऐंशी टक्के लोकांना कोविशिल्डचीच लस देण्यात आली. त्याचे दुष्परिणाम होतात. इंग्लंडच्या हायकोर्टामध्ये त्या कंपनीने मान्य केलं की या कंप या लसी दिल्यामुळे लोकांच्या मेंदूचा स्ट्रोक येऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो. अशा प्रकारे कंपनीच मान्य केलेलं आहे. अरे पण लाज वाटली पाहिजे, सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून बावन्न कोटी देणगी घेतली आणि ती लस संपूर्ण भारतामध्ये ऐंशी टक्के लोकांना दिली. त्याचे साईड इफेक्ट दिसायला लागलेत. त्याचबरोबर बोलताना भरपूर बोलतात पण भ्रष्टाचारीच वागतात. आणि पंतप्रधान सगळ्यात आपल्याला लाभलेला सगळ्यात खोटारडा पंतप्रधान जर कोण असेल तर ते आहेत नरेंद्र मोदी. आणि हे मात्र काँग्रेसवर टीका करतात. अरे काँग्रेसने जे निर्माण केलं ते तुम्हाला एकही गोष्ट ऍड करता आली नाही, पण तुम्ही फक्त विकायचं काम केलं आणि खोटारडेपणे काँग्रेसवर टीका करताय आणि एका बाजूला काहीतरी एक उद्धृत करायचं की पर्याय काय. आणि तुमच्यापेक्षा राहुल गांधी काही पटीने चांगले आहेत, फक्त तुम्ही काही ठरवून तुमच्या टीमच्या मार्फत त्यांना काहीतरी मधल्या काळात बदनाम केलं, पण त्यांनी ठणकावून सिद्ध केलं. चार हजार मैल पायी चालले. आदरणीय डॉक्टर तांबे साहेब यांचं आगमन झालंय, मी त्यांचं स्वागत करतो. तर सांगायचा मुद्दा असा का दिल्लीमध्ये जे सरकार आहे महा प्रचंड भ्रष्टाचारी आहे, पंतप्रधान मिळाले ते खोटारडे आहेत. दिल्लीकडून थोडं आपण खाली येऊया. आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेला आपले उमेदवार कोण आहेत? माजी आमदार, माजी खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब. अरे हा माणूस प्रचंड शिकलेला आहे, सहा सात पदव्या घेतलेल्या आहेत. उलट त्यांचा उमेदवार सातवी किंवा आठवीच आहे. आपला उमेदवार प्रशासकीय अधिकारी होते, बीडीओ होते, ऍडिशनल सीईओ होते, डेप्युटी सीईओ होते, त्याचबरोबर सिटी संस्थांचे प्रशासक सुद्धा होते. प्रशासकीय अनुभव आहे, शिक्षण चांगलं आहे, चारित्र्य चांगलं आहे. त्याचबरोबर लोकसभेमध्ये पाच वर्षाचा त्यांचा कार्यकाळ खूप चांगला राहिला. त्यामुळे एक आदर्श खासदार, एक चांगला माणूस, एक प्रशासकीय अधिकारी, शासकीय प्रशासकीय अनुभव असलेला माणूस, अशा प्रकारचा आपला माणूस आपल्यासाठी पुन्हा एकदा आपल्या समोर येतोय. समोरचा उमेदवार बघा आणि आपला उमेदवार बघायची तुलना करा. समोरच्या उमेदवाराचे धंदे जर पाहिलं तर खरंच डान्स बार असतील, बिअर बार असतील, दारू विकून दारू विकणारे उमेदवार. आणि उलट आपल्या खासदार साहेबांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये पाच वर्ष पाच गुणिले साठ महिने, साठ महिन्यांचा पगार दान केला, सगळ्यांना वेगवेगळ्या संस्थांना दिला.
म्हणून मित्र हो, आपण या लोकसभेमध्ये तालुक्याचा विचार केला तर खरं म्हणजे ही तत्वाची लढाई आहे. विरुद्ध बाजूला आपण पाहिलं तर कोण आहेत? भाजपासोबत गेलेले कोण आहे? भाजपा आहे, पिचड साहेब आहेत, लहामटे साहेब आहेत, त्याचबरोबर शिंदे सेना आहे. शिंदे सेना म्हणजे गद्दार लोक. शिवसेना फोडली, गद्दारांचा पक्ष तिकडे गेला, त्याचबरोबर राष्ट्रवादी फोडली, गद्दारांची बाजू तिकडे गेली. म्हणजे एका बाजूला गद्दार गद्दार आणि दुसऱ्या बाजूला खुद्दार, अशी ही लढाई आहे. मित्र हो, महाराष्ट्रीयन माणसं स्वाभिमानी आहेत, यांना खरं गद्दारी केलेली आवडत नाही. प्रामाणिक माणसं आवडतात, तत्वशील माणसं आवडतात. आणि म्हणून ही लढाई अशी आहे, गद्दारी विरुद्ध खुद्दारी. आणि म्हणून आपल्याला ठरवायचंय, हे गद्दार पैसे घेऊन तिकडे गेले, खरं म्हणजे ज्या पक्षाने मोठं केलं त्या पक्षालाच खरं म्हणजे संपवलं. अशा प्रकारच्या माणसांना निवडून द्यायचं की चांगल्या माणसांना निवडून द्यायचं, ही ठरवण्याची वेळ आली असल्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे. मित्र, खरं म्हणजे तालुक्याचं बोलण्यासारखं खूप आहे. आदरणीय तांबे साहेब, त्यांचं आगमन झालं, अजून बरेच वक्ते बाकी आहेत, मी फार वेळ घेणार नाही. पण जाता जाता आपल्याला एकच विनंती करेल की आपल्याला आपलं संविधान वाचवायचं असेल, सर्वसामान्य माणसांचे हक्क अबाधित ठेवायचे असतील आणि खरं म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या शेतकऱ्यांच्या बाजार मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे सगळं खरं म्हणजे काँग्रेसच्या अजे याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं दिलेली आहेत, याची पूर्तता करायची असेल आणि आपल्याला खरं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे देशावर संकट येते ते टाळायचं असेल तर आपण महाविकास आघाडीला निवडून दिलं पाहिजे. आणि त्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब, त्यांची निशाणी आहे मशाल. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या तेरा तारखेला आपण मशालीच्या बटनात मशाली समोरचं बटन दाबा, भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना प्रचंड मताने विजय करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.